आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. ग्रामीण आणि शहरी भागातील नागरिकांचं आरोग्य सांभाळणाऱ्या badlapur ग्रामीण रुग्णालयाची बत्ती गेल्या 2 दिवसापासून गुल झाली आहे. त्यामुळे उपचार घेणाऱ्या रुग्णांचे प्रचंड हाल होत आहेत. संतापजनक बाब म्हणजे रुग्णांना स्वतःच्या घरून लाईट व्यवस्था करावी लागत आहे. रुग्णालयाच्या शेजारील ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड झाल्याने कालपासून बत्ती गुल होती. त्यामुळे ग्रामीण रुग्णालयातील काल रात्री इन्व्हर्टरवर विद्युत व्यवस्था करण्यात आली. मात्र त्यानंतर इन्व्हर्टरही संपल्यानंतर संपूर्ण रुग्णालय अंधारात होतं. महावितरणच्या अनागोंदी कारभाराचा फटका रुग्णांना बसलाय. रुग्णालय हे अत्यावश्यक सेवेचा भाग असतानाही अशा प्रकारे महावितरण आणि आरोग्य प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे त्यांचा फटका रुग्णांना बसलाय. सुदैवाने रात्री 12 वाजता विद्युत व्यवस्था सुरळीत झाली. मात्र अशा प्रकारे महावितरणच्या अनागोंदी कारभारामुळे आरोग्यसेवेचे अक्षरशः वाभाडे निघालेत. Bureau report, AVD news Marathi, Badlapur.